चल ग सई कुठं ग बाई नागोबाला पुजायला, लाह्या दूध पाजायला अशा गाण्यांच्या तालावर फेर धरत फार प्राचीन काळापासून खेड तालुक्यातील स्मार्ट ग्राम आंबेठाण येथे मोठ्या भक्तिभावाने नागपंचमीचा सण महिलांनी उत्साहात साजरा केला. आंबेठाण येथे नागोबाचा माथा म्हणून प्रसिद्ध असलेल्या अस्वल्या डोंगराजवळ एका दगडाच्या कपारीत चक्क नागराज नागपंचमीच्या पाच दिवस पूर्वीच हजर झाल्याने नागरिकांमध्ये कुतूहलाचा विषय झाला होता. प्राचीन काळापासून हा काळा व पिवळसर रंगाचा नागराज आंबेठाण येथे नागपंचमीच्या दरम्यान सलग पाच दिवस वास्तव्यास असल्याचे दिसून आले. यामुळे आंबेठाण परिसरात नवचैतन्य पसरले होते. नागराज येथील मोठ्या दगडाच्या कपारीत येऊन येथील नागरिकांना दर्शन देण्यासाठी सज्ज होता. दिवसभर पावसाची रिमझिम सुरू होती, तरीही महिलांनी लहान मुलांसह येऊन मोठ्या भक्तिभावाने नागराजाची अभिषेकासह पूजा करून आशीर्वाद घेतला. नैवेद्य, लाह्या व दुधासह नागराजाला महाप्रसाद दिला जातो. प्राचीन काळात महिला नागपंचमीची पारंपरिक गाणी म्हणत झिम्मा फुगडी खेळायच्या. त्यावेळी हा डुल्या नागराज कोणालाही कसल्याही प्रकारचा स्पर्श न करता मोठ्या संयमाने या फेरामध्ये मध्यभागी येऊन सहभागी होतो अशी आख्यायिका सांगितली जात आहे. नागराज कोणाला कसलाही त्रास देत नसल्याचे नागरिक आवर्जून सांगतात.
सरवण्या पाण्या जाऊ, सरवण्या पाण्या जाऊ, सर्व पाणी द्या चल, सर्व पाणी द्या चल,
सर्व पाणी दियाटल, सर्व पाणी दियाटल.
वाणी दादा अशी भेटीले, वाणी दादा अशी भेटीले,
वाणी दादा भेटील, वाणी दादा भेटील.
अगं बाई पावसाळा ढकलून द्यावा, आमचा खेळ मांडून द्यावा, आमचा खेळ मांडून द्यावा, आमच्या खेळात बाईका, आमच्या खेळात बाईका, निळ्या टोपीच्या नायिका, निळ्या टोपीच्या नायिका, निळी टोपी हरपली, निळी टोपी हरपली, बोझ्या पायी झडपली, बोझ्या पायी झडपली.